त्याच्यातलं कुठलं घेता ते बघून घे. नाही, छोटे छोटे.
शिवाजी महाराजांचा जन्म शिवणीवर एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीसला झाला आणि तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी रायगडवर त्यांनी देह ठेवला. राज्याच्या अवशेषाचे अवशेषाने अवघे आकाश व्यापले होते. भूमिपुत्रांना स्वदेशात स्थान उरले नव्हते. यवनी आक्रमणाच्या लाटेमागून लाटाही नव्हते.
राजपुतांनी तीन शतके शर्थीचा प्रयत्न केला, त्यांना त्यांनाही फारसे यश आले नाही. शेवटी हे आक्रमण परवून परतवून ठामपणे उभे राहिले ते Maharashtra तील मराठे. या निरक्षर मराठ्यांचा पराक्रम सुवर्णाक्षराने लिहावा एवढा त्यांचा तेजस्वी इतिहास घडला तरी कसा? या इतिहासाचा निर्माता आणि भाग्यविधाता तरी कोण? शिवछत्रपती हे सर्वां हे या सर्व प्रश्नाचे उत्तर आहे. ध्येयवाद, राष्ट्रप्रेम, जिद्द या गुणावर गुणांच्या बळावर अत्याचाराविरुद्ध, आचरणाविरुद्ध अनाचाराविरुद्ध लढता येते हा भाव मराठ्यांच्या ठाई निर्माण केला तो शिवछत्रपतींनी. आचारा अना अनाचाराविरुद्ध लढा देण्याची वेळ जेव्हा जेव्हा येईल तेव्हा छत्रपती.
छत्रपती शिवाजी महाराजांची ही तीनशे पंच्याण्णव जयंती आपण साजरी करत आहोत. गेल्या आठ वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त छत्रपती संभाजीनगरमध्ये एक आम्ही आगळा वेगळा कार्यक्रम करत आहोत. आगळा वेगळा म्हणजे हिंदू मुस्लिम शीख ईसाई स्वराज्य के शिरोशिपाही अशा पद्धतीने हिंदू मुस्लिम एकता कशी निर्माण होईल, समाजा समाजामध्ये समता कशी निर्माण होईल, राष्ट्रीयता एकात्मता कशी निर्माण होईल, यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचे एक माध्यम धरून आम्ही तेरा फेब्रुवारी ते एकोणीस फेब्रुवारी अशा सात दिवसाचा छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवचरित्राचं वाचन आम्ही या क्रांती चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त गेल्या आठ वर्षापासून करतो. त्याचं हे आठवं वर्ष आहे. समाजामधले सगळे राजकारणी असतील, सगळे धर्मी असतील, सगळे पक्षाचे लोक असतील या ठिकाणी येतात. पाचवी ते दहावी बारावी पर्यंतचे सगळे विद्यार्थी आमचे या ठिकाणी येतात.
आणि सर्वात पहिल्यांदा तेरा तारखेला ग्रंथदिंडीचं पूजन होतं. त्या ग्रंथदिंडीमध्ये पालखीमध्ये आम्ही सर्व धर्माचे ग्रंथ ठेवतो. त्याच्यामध्ये गीता असेल, बायबल असेल, कुराण असेल, गुरुग्रंथ साहिब असेल, ज्ञानेश्वरी असेल, तुकाराम गाथा असेल, आमची भगवद्गीता असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवचरित्र, अशा पद्धतीने सर्व धर्म समभावाचं आम्ही या पद्धतीने समता प्रस्थापित करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवचरित्र पारायण आम्ही या ठिकाणी करतो. त्याचा आज पहिला दिवस होता. त्या पहिल्या दिवसाच्या दिवशी आम्ही सुंदर अशा प्रकारचं ग्रंथदिंडीचं या ठिकाणी सुशोभीकरण झालं, त्याची सुरुवात झाली आणि यापुढे एकोणीस फेब्रुवारी पर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवजयंतीपर्यंत चालत राहणार. आज सर्व धर्मियांचा, सर्व जाती धर्मांचा असणारा छत्रपती शिवाजी महाराजला शिवाजी महाराजांच्या जयंतीचा संभाजीनगर मधला हा पहिला आणि जगातला पहिला कार्यक्रम असावा असं माझं मत.